kolhapurमध्ये kolhapur कसं तुम्ही म्हणशीला तसं या भूमिकेतून कोल्हापूरकरांच्याकडे आम्ही चाललेलो आहोत आणि कोल्हापूरकर आम्हाला चांगला प्रतिसाद देत आहेत. एक वर्ष आणि त्याच्या आधी अडीच वर्ष भाजपची सत्ता राज्यामध्ये आहे. kolhapurला काय मिळालं? शून्य मिळालं, काहीच मिळालं नाही. आणि म्हणून लोकांना देखील वाटते की काँग्रेस सत्तेवर आली तर निश्चितपणे बदल होईल, परिवर्तन होईल आणि तोच आमचा प्रामाणिक प्रयत्न उद्याच्या भविष्यकाळात असणार आहे.
खरं तर आज प्रचाराचा सुपर संडे म्हणावा लागेल. इतकं काय वाटतंय, कशी राजकीय गणित सध्या चालू
नाही, आज माझी जवळजवळ ही आठवी बैठक आहे सकाळी आठ वाजल्यापासून आणि प्रचंड लोकांच्या मध्ये उत्साह आहे. मुळात लोकांच्या मनामध्ये राग आहे की ज्या बिनविरोध निवडणुका व्हायला लागलेत, लोकशाही धोक्यात यायला लागल्या, आमच्या मताचाच अधिकार भाजप छिन काढून घ्यायला लागले, शिवसेना एकनाथ शिंदेची काढून घ्यायला लागले, अजितदादांची राष्ट्रवादी काढून घ्या. बिनविरोध हा नवीन फंडा काय? लोक मतं टाकू देत, निर्णय देऊ देत, परंतु तुमच्या मताचीच गरज नाही असं वातावरण महाराष्ट्रात आता महायुतीचे लोक करतायत की जनतेच्या मताची गरज नाही, आम्ही पुढच्या उमेदवारालाच मॅनेज करतो, तुमच्या मताची गरज नाही. हा जो एक नवीन फॅड आलेला आहे त्याच्या विरोधात या ठिकाणी निश्चितपणे लोक मतदान करून काँग्रेसला महाराष्ट्रात जिथे जिथे काँग्रेस उभी आहे तिथं सगळीकडे काँग्रेसला निश्चितपणे यश मिळेल.
आहे? एकीकडे तुम्ही अ, एकटे ही सगळी धुरा धुरा सांभाळताय, मात्र महायुतीकडून उपमुख्यमंत्री आले, आता मुख्यमंत्री देखील येणार आहेत. काय नेमके या सगळ्यासमोर कशा पद्धतीने?
नाही, मला वाटतं मोदी साहेब तेवढे येऊ नयेत, नाहीतर महापालिकेला आता, कारण की इथल्या लोकांची ताकद कमी पडते काँग्रेसबरोबर लढायची, म्हणून उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी यावं लागतं. इथल्या लोकांची, इथल्या त्यांच्या कार्यकर्त्यांची किंवा नेत्यांची क्षमता अपुरी आहे, त्यामुळे त्यांना उपमुख्यमंत्र्यांना आणावं लागतं, मुख्यमंत्र्यांना आणावं लागतं. त्यांच्या जोरावर ते निवडणूक लढवू शकतात का? ते कोल्हापूरकरांना विश्वास देऊ शकतात का? गॅरंटी देऊ शकतात का? मी गॅरंटी देतोय, मी एकट्याच्या ताकदीवर गॅरंटी लोकांना देतोय की मी हे करून दाखवणार, मी हे केलेलं आहे आणि उद्या करणार आहे. हा आत्मविश्वास मला आहे, कारण की माझा स्वतःवर आत्मविश्वास आहे, माझ्या विजनवर आत्मविश्वास आहे, माझे जे उमेदवार आहेत त्यांच्यावर माझा कॉन्फिडन्स आहे की निवडून आल्यानंतर जे काम आम्ही सांगतो ते करतील. परंतु भाजपच्या मुख्यमंत्र्यांना त्यांच्या जिल्ह्यातल्या नेत्यांच्यावर विश्वास नाही की ते मतं मागायला गेले तर लोक मतं देतील का, शंका आहे, प्रश्नचिन्ह. एकनाथ शिंदेंना खात्री नाही की राजेश क्षीरसागर आणि प्रकाश आंबेडकरांच्या भांडणात लोक आपल्याला मतं देतील का, त्यापेक्षा आपण गेलं पाहिजे, काहीतरी बोललं पाहिजे. आणि म्हणून मला वाटतंय इथल्या जिल्ह्यातल्या नेत्यांच्यावर विश्वास नाही म्हणून उपमुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री.
खरं तर लाडकी बहीण योजनेचे पैसे देखील जमा होतील असं आश्वासन देण्यात येते, याचा नेमका परिणाम होऊ शकेल काय नेमकं?
नाही, वर्ष झालं ती योजना सुरू आहे, त्यामुळे त्याचा काही परिणाम होणार नाही, कारण की गोडं तेल महागलेलं आहे, महागाई वाढलेली आहे, त्यामुळे त्याचा काही परिणाम होणार नाही. बहिणींना सुद्धा माहित आहे की काय परिस्थिती आहे आणि काय वास्तव आहे, त्यामुळे त्याचा काय परिणाम या निवडणुकीत विधानसभेचा विषय होता, आता तुझा विषय काय राहील असं मला वाटत नाही.
पण निवडणूक आयोगाने यासारख्या गोष्टींवर लक्ष द्यायला हवं असं वाटतं.
नाही, मला वाटते ऑनगोईंग योजना असल्यामुळं त्याच्यावर टिप्पणी करणं आता संयुक्तिक नाही.
सगळ्यात शेवटचा प्रश्न आहे, खरं तर मिसळ पे चर्चा तुम्ही कार्यक्रम करताय, सगळ्यात महत्वाचं या चर्चेला एक सगळ्यात महत्वाचं स्वरूप आहे, तुम्ही तुमच्या मित्राच्या कॉलनीत येऊन ही ही सगळी ही सभा जी आहे ती घेताय.
धन्यवाद. ही कॉलनी आमची आहे, ते नंतर kolhapurात राहायला आले, त्यामुळं आमच्या कॉलनीत ते राहायला आलेत असं म्हणावं लागेल. त्यामुळं त्याचा विषय त्या ठिकाणी नाही. हे kolhapur शहर आमचं आहे, आमचा जन्म इथं झालाय, आम्ही या मातीतले आहोत. ते नंतर kolhapurात येऊन स्थायिक झालेले आहेत, त्यामुळे त्यांची कॉलनी नाही आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी MAHASATTA न्यूजला सबस्क्राईब करा.